केव्हा केव्हा काळ फारच निष्ठुर बनतोय. एका आनंदी कुटुंबावर काळाने कहरच केला. दुचाकीने आजोबाच्या गावी जात असताना एका कार चालकाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दोन चिमुकल्या भावंडांचा मृत्यू झाला व आई-वडील गंभीररित्या जखमी झालेत. ही वेदनादायी घटना गोंडपिपरी धाबा मार्गावर चेक सोमनपल्लीजवळ घडली. प्राप्त माहितीनुसार सुधीर चौधरी हे गोंडपिपरी तालुक्यातील घडोली येथील रहिवासी आहेत. शेती करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. शिवानी चौधरी ही त्यांची पत्नी असून धीरज आणि वीरज चौधरी अशी त्यांची दोन मुलं होती. सुधीर चौधरी यांची सासूरवाडी ही गोंडपिपरी तालुक्यातील कुडे नांदगाव येथे आहे. धाबा येथे दरवर्षी यात्रा भरते. कुटुंबियांची भेटही होईल अन मुलांना यात्राही दाखवता येईल या हेतूने आपल्या बाईकने घडोलीवरून कुडे नांदगावकडे ते निघाले होते. दरम्यान चेक सोमनपल्लीजवळ पोहोचता समोरून येणाऱ्या कारने त्यांच्या बाईकला धडक दिली. यावेळी गंभीर अपघात झाला. चौघेही खाली कोसळलेत. अपघाताची माहिती कळताच डॉक्टर किशोर पेंढारकर हे ॲम्ब्युलन्स घेऊन घटनास्थळावर तातडीने पोहोचलेत. यावेळी तपासणी केली असता विरज चौधरी याचा मृत्यू झाला होता. यावेळी गंभीरता लक्षात घेता तिघांनाही उपचारासाठी चंद्रपूरला हलवण्यात आले. वडील सुधीर चौधरी व आई शिवानी चौधरी हे गंभीर जखमी झाले होते. त्यांचे दोन्ही पाय तुटले असून डोक्यालाही गंभीर इजा झाल्याने ते बेशुद्ध झालेत. याचवेळी धीरज चौधरी याची गंभीर अवस्था लक्षात घेता त्याला नागपूरला रेफर करण्यात आले, पण प्रवासादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. ज्या कारने अपघात झाला ती कार किरमिरी येथील आश्रमशाळेतील शिक्षकाची होती. तो शिक्षक स्वतः वाहन चालवत होता अशी चर्चा आहे. या प्रकरणी पोलीस विभाग तपास करीत आहेत. अपघातात दोन सख्ख्या चिमुकल्या भावंडांचा मृत्यू आणि आई-वडील मृत्यूशय्येवर असल्याने आता घडोली गावासह संपूर्ण परिसरात शोकाचे वातावरण आहे.